कोकणात जर बघू गेलास तर मग आपली माणसा काही गोष्टींमध्ये हे असं बोलू शकतो की त्यांच्याबद्दल निगेटिव्ह बोलण्याचा माझा हेतू नाही. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतो. तर मग मित्रांनो, पाऊस चालू झालो, मिरगाक अजून 4 दिवस आहेत, तरी देखील जे सुरुवातीचे दिवस असतात ना, जून चालू झालो का ते पेरू घेतात. तसंच आपण पण पेरणीची सुरुवात केला. शैलेश मागे असा, सतीश असा, मी असं आहे आणि आमचो बारको कॅमेरेमन असा. बघितलास, आमचो कॅमेरामन आमच्यासोबत असतो परत. तर मग आपण आता जे हैसरीला, तर आपण आता भात पेरून घेऊया आणि रवलेली काय उकळा ना ती करून घेऊया. तर मग बऱ्यापैकी याच असतात की ही जी उकळा ही टायमात संपवली मिरगाच्या अगोदर की मग हे रिलीफ मिळता, आराम मिळता, तोपर्यंत भात पेरून तेवढं अवधी मिळता की बाकीच्या कामांका आपल्या हात घालता येता. तर मग चला, ह्यो प्रयत्न कसं वाटलो तो कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर KOKANASATHI_KAYPAN Instagram ID पण फॉलो करा. चला मित्रांनो, भात शेती बघून घेऊया आपण. उकळ झाली, त्याच्यानंतर मग दुरा, म्हणजे दुसऱ्या वेळा जे करणार ना, फिरवणार ना, एका दुरा बोलला जाता.
हैसरले जे जमनी असत ना, म्हणजेच वावर, त्यांचे तुकडे तुकडे पडलेले आहेत. कसं आपल्या कोल्हापूर, सातारा, सांगली, कराड, मिरज किंवा इतर ठिकाणी बघूक मिळत नाही. त्यांचे वावर लांबच्या लांब असतात, त्यांच्यामुळे त्यांका मोठे ट्रॅक्टर ते परवडतात आणि समतोल जमीन असता. आपल्या ते तशी नाही आहे. कोकणात जर बघू गेलास तर मग आपली माणसा काही गोष्टींमध्ये हे असं बोलू शकतो की त्यांच्याबद्दल निगेटिव्ह बोलण्याचा माझा हेतू नाही, पण मग भावकेच असते ते. घराघरात वाद हे तर सगळ्यांचे असतात, पण त्याच्यात जमिनींचे तुकडे पडतात आणि मग हे बारके बारके तुकडे असे वाटेक येतात. वावर मोठो असायचोच, पण तो वावर आता बारको बारको होत चाललो, म्हणजे छोटं छोटं होत चाललो. बघूया पुढे. हयसर आता पेरूक घेतलं. याच्यात काही जण जे असतात ना ते अगोदर पेरून घेतात, मग ट्रॅक्टर लावतात आणि मग फिरवून घेतात. मग तो वरती पेरलेला भात गेली तशी. आता या भात पेरून झाल्यावरती ह्याच्यावरती गुटो फिरवचा. चला, हैसर भात तर फिरून पेरून झाला. मित्रांनो, ही जी गुटं फिरवण्याची पद्धत आहे ना, ही आता असं घरात लहानपणीचे दिवस आठवतात. जय आज दगड ठेवलेलो असा त्या ठिकाणी कधीतरी आम्ही बसलेले असायचो. ते दोन दांडे आहेत, त्या दोन दांड्यांका पकडून, म्हणजे त्या दोन दांड्यांचा आधार घेऊन आम्ही थंय बसायचो. आणि
पुढे कोणीतरी तो गोटो ओढायचो. तर ही गाडीची मजा आम्ही तेव्हा अनुभवला तेव्हा ते क्षण काही वेगळेच होते. आत्ताच्या मुलांका हे क्षण अनुभवता येणार नाही. तुमका ह्या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी हय येवचा लागा, ह्या मातीत लोळूचा लागा आणि मनसोक्त आनंद घेत या क्षणांची मजा घेऊचा लागा. चला, शैलेशने पुन्हा एकदा काय शेतीत चालू शैलेशने झाली ट्रॅक्टर आणि मग पुढे हातात ना ट्रॅक्टर.
काय नाही जाऊ जमिनीत गेला टाकायचं.
मम्मी धान्य पेरते म्हणजेच भात पेरूक घेतात. तर मम्मी ह्या गोष्टीचा
या ट्रॅक्टर असा ना म्हणून कोण
तकडे पुढे मारून घे,
अंदाज सांगतो, मोठा प्रश्न होता भात कसा पेरायचा.
जाऊ दे, वर येताल आता बरोबर, काय नाही.
तर ती साधारणतः खूप धान्य असे तर ह्या पेरू गरजेचा असा, कसा टाकायचा.
खोल गेला म्हणून काय तर येता वर. आता टाक तकडे पण.
तर ह्यापासून सर्व अंदाज आणि तो अंदाज चुकत नाही तेवढा आमका तरी. चला पुढे आता कसं शैलेशने ट्रॅक्टर जो चालू घेतला तो भात पेरून ह्या दुरा म्हणजे दुसऱ्या वेळेची नांगरणी करतात त्याला दुरा असा बोलतात. तर मग भात पेरला आणि त्याच्यासोबतच दुरा घेतला. ह्याने काय होता की ह्या वरती जे बियाणं भरलेला असा तो गेला ह्या खाली जातो. पण कधी कधी ह्या भरपूर आतपर्यंत जातात आणि जेव्हा आपण तरवो काढता लावणीसाठी त्यावेळेस ते रोपतील म्हणजे काजूची कधी कधी पण दररोज होत नाही. चला ह्या वेळेस बऱ्यापैकी आपण ह्या कोपऱ्यात तरी नाही म्हणून 2 किलो भात पेरून होतो.
काय बोलतो मग तो घ्यायचा बोलत होता ना.
चला आता पुढे.
या दुसऱ्यांकडे मागण्यापेक्षा आता परवडत नाही.
हिशोब कैसा सांगाव तो 500 रुपये भरायचे.
मित्रांनो, ॲक्सिडेंट ज्या झाला तेव्हापासून नंतर पुढेपर्यंत अवजड कामा ही बंदच झाली होती. पण तरी देखील धीर करून सतीशच्या हातात ना ट्रॅक्टर घेऊन घेतलेला. बघूया तर सही काय हात आहे. ट्रॅक्टर पूर्ण व्हायब्रेट होत होतं. ह्या व्हायब्रेशनमध्ये हातात नुसते झटके लागत होते.
थोडी कळा तर जातच होती, पण तरी देखील किती दिवस विसंबून राहणार, किती दिवस काम नाही करणार, काम न करता राहिल्याची सवय तर नाही. म्हणून मग घेतलो ट्रॅक्टर हातात, जा व्हायत ता व्हायत असा बोलून पुढे कामाक लागला. तसं पण आता तर काय नाही, पण मग संध्याकाळी समजाच काय त्रास होता तो, मग ते बघूया. अशा हे करूचा काय, तर मग बघूया प्रयत्न करून किती त्रास होता तो, मग समजात आजच्या अंदाजान मग पुढे काम होईल कसं. चला, सुरुवातीक अंदाज हो पळो <clears throat> तर ह्या विडरचोच म्हणजेच ह्या ट्रॅक्टरचो थोडंसं अंदाज येऊ होयो आणि त्याचो स्पीड लिमिट रव म्हणजे ठेवूक होयो, म्हणून मग आपण एका पहिल्याच गिअरमध्ये चालवत होतो. हळूहळू मग विचार केलो दुसरं गिअर टाकून बघूया जमता का नाही का. बऱ्याच दिवसानंतर हातात दिलेला ह्या काम कितपत पेलवात हीच शंका. मग काय, जसं बोलतात जो आता हातात घेतला की मग जोतात मारली काठी बैलाच्या पाठीवर मी सुरुवात केला, तसं आपण दुसरं गिअर टाकला मी सुरुवात केला. चल्लो चल्लो हळूहळू हळूहळू हळू आपण हे करत मग ह्यो कोपरो मागून घेतला. तरी जमला भाऊ आपल्या. बऱ्याच दिवसानंतर ह्या सगळं करताना मनात विचार भरपूर होते आणि सुरुवात जी झाली तर मग आता पुढे व्हायत का व्हायत असा म्हणून आपण पण सुरुवात करून घेतला. चला बघूया पुढे काय होतं आता.
तर मित्रांनो, चला व्हिडिओ हैसर संपवतोय. मन मग आपला रोजचा सांगणं, रोजचा मागा आणि रोजचा जरा. माझे जर व्हिडिओ आवडले, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळते राहणार. माका जर इंस्टाग्राम ID follow करूची असाल तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.